नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी दादा, आपलं नाव सांगा एकदा पूर्ण.
माझं नाव उद्धव मंचकराव चव्हाण.
मुक्काम पोस्ट?
आडगाव रांजेबुवा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
आडगाव रांजेबुवा हे परभणी आणि हिंगोली रोडवर हायवेवर मेन गाव आहे. आता ॲग्रोपिक इंडस्ट्रीचं एक्स्ट्रीम पीक शक्ती फवारून किती दिवस झाले?
मागच्या हप्त्यात. हा, 7 दिवस झाले.
7 दिवस झाले. बरं बरं. फवारणीनंतर कितव्या दिवशी रिझल्ट जाणवला बरं तुम्हाला?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी काय जाणवला?
तांबेरा आला होता पानाच्या खालून.
करप्या, करप्या, हा.
हा, ही समजी पानं लालसर होऊ राहिली, वरच्या साईडला हिरवं दिसत आणि 4 नंतर सांच्यापारी पाहिलं की खालून तांबडे पानं होऊ राहिली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी औषध दिलं आणि फवारणी केली तर चौथ्या दिवशीच त्याचा परिणाम दिसला.
आणि आता आता काय परिणाम जाणवतोय?
आता सध्या तांबेरा अजिबात नाही.
हम्म, हम्म.
नवीन पानं जे निघाली त्याच्यावर अजिबात तांबेरा काही दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही, हा करपे आहे आता ते तुमच्या भाषेत तांबेरा म्हणता.
हम्म. हम्म.
आता या शेतकरी बंधूंनो, जवळ या. या कंडिशनला करपा होता पूर्ण स्पॉट स्पॉट स्पॉट. आता आणि नवीन कळी तर समजा आता इथे दिसत नाही आहे, पण आता हे नवीन आलेले पान आहे बघा, या पानावर डागही नाही, बरोबर आहे?
हम्म.
कुठं नवीन याच्यावर डाग दिसला काही?
नाही.
आणि काय फरक जाणवला फवारणीनंतर?
हिरवेपणा वाढला.
हम्म, हम्म.
हा.
आणि रोग जागेवर थांबला.
हा, रोग जे होता ते गेल्यासारखं वाटायला का ते त्याच्या तितक्यावरच.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. आणि आता पूर्ण फवारणीची गरज
आता फवारण्याची गरज नाही.
नाही ना? बरं बरं. म्हणजे बाकी शेतकऱ्यांना फवारायला पाहिजे का?
हा, फवारायला पाहिजे.
बरं बरं.
फवारायला पाहिजे, चांगला परिणाम आहे.
चांगला आहे ना?
हो.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी तारक आहे. आणि शेतकरी बंधूंनो, ॲग्रोफिकचा एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारल्यानंतर 21 दिवस करपा येऊ देत नाही.
हो.
आजच्या कंडिशनमध्ये हे शेतकऱ्यांसाठी नवीन तंत्रज्ञान नॅनो टेक्नॉलॉजी आम्ही घेऊन आलेलो आहोत. हे शेतकऱ्यांना तारक नाही तर 5-5 फवारण्या घ्याव्या लागायच्या, बरोबर आहे मामा?
हो.
5-5 फवारण्या घ्याव्या लागायच्या. एका फवारणीमध्ये हळदीचा म्हणजे आपल्या डोक्यावरील पूर्णतः ताण कमी झालेला आहे, बरोबर आहे?
हो.
चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.